मा बाई, माझ्या गावाकडची ही सकाळ किती छान दिसत आहे. बघा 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 मित्रांनो, तुम्ही कधी बघितलंय का आमची ही अशी सकाळ? बघा बघा, किती सुंदर आणि किती छान आणि किती सोनेरी सकाळ आहे आमच्या गावातली. चला मित्रांनो, आता आपण व्यायाम करूया.
अबे गोलू, मी काय म्हणतो, Shantabai काय करत आहे इकडे?
मला काय माहित बा Shantabai इकडे काय करते.
चल गोलू, शांताबाईची मजा घेऊ आपण, चल. Shantabai, good morning.
Good morning, good morning बाळा. आणि गुड मॉर्निंग नाही म्हणायचं, शुभ प्रभात म्हणायचं, नाहीतर शुभ सकाळ म्हणायचं. गुड मॉर्निंग. आपण काही अंग्रेज नाही आहो, आपण मराठी माणूस आहो. काय मराठी माणूस, आत्मनिर्भर माणूस म्हणजे मराठी माणूस, म्हणून मराठीतच बोलायचं, शुभ सकाळ म्हणायचं.
बर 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 शुभ सकाळ Shantabai, शुभ सकाळ. Shantabai, मी काय म्हणतो, तुम्ही तर अशी इकडे यात नाही ना, आज कसं काय इकडे आल्या एवढ्या सकाळी सकाळी?
अरे बाळा, कसे होते माहित आहे का, आता इतके दिवस शेतीचे कामं झाले, आता कामं वगैरे काही नाही, म्हणून सकाळी आलो मी व्यायाम करायला, फिरायला. आणि बघ ना बाळा, आपल्या गावाकडची सकाळ किती सुंदर होते बघ, किती छान निसर्ग बघायला मिळत आहे आम्हाला. बघ बघ, किती सुंदर आणि सोनेरी सकाळ आहे. सकाळी लवकर उठायचं, व्यायाम करायला जायचं, रनिंग मारायचं, व्यायाम करायचं, म्हणून मी पण आली आता व्यायाम करायला.
हे तर खूप छान गोष्ट आहे Shantabai, पण तुम्ही कधी दिसत नाही ना आम्हाला, म्हणून विचारलंय मी.
हो Shantabai, तुम्हाला बघून तर माझे डोळे मोठे मोठे झाले. मी विचारातच पडलो, Shantabai तर एवढ्या सकाळी कधी येत नाही इकडे, आज कसं काय आले? बाळांनो, आता मी रोज येणार.
Shantabai, मी काय म्हणतो, एक काम करा, माझ्या आईला पण तुम्ही आपल्या सोबत आणा. माझी आई माहित आहे का नऊ वाजेपर्यंत झोपलीच राहते.
अ बाई, नऊ वाजेपर्यंत झोपली असते तुझी आई? हं, मग घरचे कामं कोण करते?
माझी बहीण, ती उठते सकाळ सकाळी आणि घरचे सगळे काम ती एकटी करते आणि शाळेत पण जाते.
बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, मी येतो तुझ्या घरी आणि तुझ्या आईला पण आणते सकाळी इकडे फिरायला, व्यायाम करायला. Shantabai, माझ्या आईला पण आणा तुम्ही व्यायाम करायला, माझी आई पण नाही का घरी घरीच असते. <laughs> बरं बरं, आणतो तुम्हा दोघांचा आईला मी उद्या आणतो इकडे.
हो Shantabai, आणि आमच्या आईला सांगायचं व्यायाम कसं करायचं, व्यायाम केल्यानं काय होते काय नाही, हे सगळं गोष्टी सांगायचं.
बरं बरं. आला Shantabai, अ सुनीते बोल. आला Shantabai, तुम्ही कधीपासून यायला व्यायाम करायला एवढं सकाळी सकाळी? ताई, आजपासूनच आले मी, आता मी रोज येणार. हो का, हे तर खूप छान गोष्ट आहे. हो Shantabai, खूप दिवस झाले शेतीचे कामं झाले, सगळे झाले. आता कसं आहे माहिती आहे का, माझी प्रकृती पण बरी राहत नाही, मला ताप वगैरे येत राहते, म्हणून डॉक्टर म्हटला की थोडंसं सकाळ सकाळी व्यायाम करायचं, लवकर उठायचं, तर तुमची प्रकृती बरी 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 राहते, तुम्हाला ताप वगैरे येत नाही काही नाही. म्हणून आता मी रोज व्यायाम करणार, रोज सकाळी येणार. वा वा, खूप चांगली गोष्ट आहे.
आणि आपल्या गावाकडची सकाळ बघा किती सुंदर आहे. आज मी बघितली, मला खूप चांगलं वाटत आहे. बघा किती सुंदर आणि सोनेरी सकाळ आहे आपल्या गावाकडली. ते तर आहे बाई, मला दोन वर्ष झाले बघा मी रोज सकाळी येते व्यायाम करायला. हो बघा दोन वर्ष झाले, मला एक दिवस तरी ताप नाही आला. हो का, खरंच? हो Shantabai खरं, मी रोज येते व्यायाम करायला. बरं बरं चांगलं झालं, आपण सोबत येऊ आणि व्यायाम करू मग. हो Shantabai हो. चला Shantabai, सकाळ झाली आणि माझं व्यायाम पण झालं. तुम्ही केलं का व्यायाम? अ, हो ताई, थोडंसं व्यायाम केलं मी आता. बरं बरं बघा तुम्हाला आणखी व्यायाम करायचं असेल तर करा. मला तर वेळ झाली, मी चाललो घरी, मला घरचे कामं पण करायचे आहेत. अ, थांबा ना ताई, सोबत जाऊ आपण. थांबा थांबा, झालं झालं माझं पण व्यायाम करून झालं. बरं बरं चला ना मग उद्या येऊ आपण सोबत मग व्यायाम करायला.
Shantabai Shantabai उद्या मा आईला सोबत घेऊन या तुम्ही व्यायाम करायला.
हो हो बाळा, मी सायंकाळी येतो तुमच्या घरी आणि तुझ्या आईला सांगतो. हो तुम्हा दोघांच्या आईला मी उद्या इकडे सकाळी व्यायाम करायला सोबत आम्ही येणार, टेन्शन नको घेऊ तुम्हाला. हो Shantabai हो.
खरं ना Shantabai?
हो रे बाळा, हो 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 खरं खरं खरं. हो रे बाळा, आता बघ मी एकटीच व्यायाम करायला येत होती, आता बघ ही ताई पण मिळाल्या. आता मी तुमच्या आईला पण सांगणार, मग तुमची आई पण येतील. असे करू करू आपल्या सगळ्या गावातल्या बाया सगळे व्यायाम करायला येतील सकाळ सकाळी. आणि बघ त्यांची प्रकृती पण बरी राहणार, त्यांना कधी ताप नाही येणार, काही नाही येणार.
हो Shantabai, ही किती छान गोष्ट आहे.
हो काय म्हणता मित्रांनो, खरं आहे की नाही? बघा सकाळ सकाळी व्यायाम करायचं आणि तुमच्या गावात जे काही पण मैदान आहे तिथं व्यायाम करायला जायचंय. आपल्या देशात किती लोक आजारी पडतात बघा, किती पैसे खर्च होतात त्यांचा आजार उपचारात करण्यासाठी. म्हणून रोज सकाळी व्यायाम करायचं आणि निरोगी राहायचं. हो मित्रांनो, तर मित्रांनो आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की लोकांना समजे सम लोकांना समजलं पाहिजेत की आपल्यासाठी व्यायाम करणं किती गरजेचं आहे म्हणून. म्हणून शेअर करा आमच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा Dear Marathi यूट्यूब चॅनलला.